नमस्कार बाबांनो, आज एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे दादा. आपल्या महाराष्ट्रात किंवा तुमच्या जिल्ह्यात किती पाऊस पडतोय आणि पावसाचा हाल काय व्हायला लागले हे सगळ्यांना तुम्हाला फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोचवायचा एक प्रयत्न करतोय बाबांनो. व्हिडिओ नीट बघा, का तर परिस्थिती जेव्हा आपल्यावर येते ना तेव्हा आपल्याला कळतं दादा त्या परिस्थितीत काय करायला पाहिजे, आपला हाल काय होतं. जेव्हा परिस्थिती आपल्यावर असते ना दादा, एकट्यालाच लढायचं असतं दादा. ही आज हाल आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात व्हायला लागले. ओके बाबांनो, पहिला गोष्ट आहे, याचा मुद्दा काय दादा, राज्यात ओला दुष्काळ जाहीर, बरोबर आहे. एक काळ होता दादा आपल्याला दुष्काळ दादा पाऊ प्यायला पाणी नसायचं, पण आज ओला दुष्काळानं एवढं पावसानं हाल केले ना दादा, घराघरात पाणी गेले दादा, बरोबर आहे का नाही? कुणा कुठल्या सिटीमध्ये दादा ड्रेनेजच्या पाईप फुटल्यात दादा, घरात पाणी गेले, खायला अन्न मिळे नाही दादा, सरकार मदत करत नाही दादा. कधी कधी वाटतं ना दादा, सरकार आहे ना दादा नेमकं आहे कशासाठी हेच आत्तापर्यंत कधी कळालं नाही. ही सरकार दुष्काळ पडलं ग बसतं, ओला दुष्काळ पडला ग बसतं दाद्या. पण ह्या सरकारचं कौतुक केलं पाहिजे दाद्या की जेव्हा निवडणूक येते ना दाद्या, प्रत्येकाच्या बांधावर जाणार, प्रत्येक नेत्या जातो का नाही, प्र प्रत्येकाच्या बांधावर जातो, तिथं जाऊन मस्तपैकी जेवण बिवण करतो दाद्या, का तर निवडणूक आहे, पाच वर्ष आमदार खासदार म्हणून राहायचं असतं. पण ज्यावेळेस दाद्या महाराष्ट्रात अशी परिस्थिती येते ना त्यावेळेस एकही नेता घरातनं बाहेर निघतोय का नाही असं वाटतं. ते म्हणणार परत आमचं अधिवेशन आहे, आमच्या सभा इथे आहे, ह्या पण असल्या टायमाला कोणी येत नाही. मग कळतं बाबा की दादा शेतकऱ्यांसाठी नेमकं कोण आहे. राजकारणीवाली शेतकऱ्यांचे जीवावर राजकारण करते, ती उसाला भाव दिला नाही, त्याला भाव दिला नाही. आणि जेव्हा हीच लोक सत्तेत येतात ना दाद्या, सगळं ह्यांच्याच हातात असतं, पण शेतकऱ्यांसाठी काहीही करत नाहीत दाद्या. आणि म्हणायचं काय, शेतकऱ्यांसाठी आम्ही जीव देऊ. अरे जीव देऊ नका, बांधावर जाऊन पंचनामा तर करा. हा, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो दाद्या. पहिली गोष्ट शासनातर्फे पंचनामे शेतकऱ्यांसाठी एक दाद्या, पहिली गोष्ट दाद्या पंचनामे आहे ना दाद्या, ही सरकाराचं मला या प्रशासनाचं एक दाद्या खरं एक सगळ्यात भारी काय वाटतं माहिती आहे, एखाद्या माणसानं गांजाचं झाड लावलं ना, अख्खा मीडिया अख्खं प्रशासन त्याच्या शेतात जातं, पण ह्या पंचनामा करायला मात्र प्रशासन निवांत. हा, म्हणजे काय पद्धत आहे दाद्यानो हे. हा, पहिली गोष्ट दाद्या तुम्हाला काय फोटो दाखवतो, हे फोटो बघा, बघितलं जनावरं आहेत ना दाद्यांनो, हो का इथं जनावरं सगळी ही जर्श्या वगैरे आहेत का दाद्या, आहे तिथं मेलेले आहेत दाद्या. पाण्याचा असेल प्रॉब्लेम, पाणी कचकाटून पाऊस पडलेला आहे दाद्या. हो का, हे जनावर दिसतात तुम्हाला, म्हणजे एका शेतकऱ्याचं बाबा ही जर्शी किती रुपयाला असेल दाद्या, ह्याची भरपाई सरकार देणार का?
का नुसतंच फक्त शेतकऱ्यांचा वापर इलेक्शन पुरता करणार हे पण सरकारनं सांगावं. शेतकऱ्यांसाठी दाद्या खरं सांगतो तुम्हाला, लोक म्हणून म्हणते ते जे आपलं आपलं आमचं पण वडील दाद्या शेतकरी आहेत दाद्या, पण प्रत्येक शेतकऱ्याचं शेतकरी म्हणतो दाद्या पोरा तुला दहा हजाराची नोकरी असू दे, तू नोकरी कर, पण शेतीच्या बांधा शेताच्या फंद्यात पडू नको दाद्या. का तर त्यांना दिसते दाद्या पाऊस पडायला लागला की कचकाटून येते दाद्या, पिकांना चार महिने वर्षभर सांभाळायला असते दाद्या, पाऊस गचा गचा पडतो दाद्या आणि शेत पिकाचं पण वाटोळ करून जातं. आणि श सरकार आहे ना दाद्या पंचनामे करून दाद्या भरपाई म्हणून देते एकराला दोन हजार आणि तीन हजार दाद्या, ही सरकार आहे दाद्या. पण हीच सरकार निवडणुकीच्या टायमाला एका मताला दहा हजार पंधरा हजार दारूच्या पार्ट्या नाही तिथं माणसाला घेऊन जाणार, नाही तिथं खर्च करणार, पण पिकाला मात्र भाव सरकार कधीच देत नाही, हे सगळ्याला माहिती आहे दादा, बरोबर आहे. आता हे जर पंचनामा करायचं म्हणजे अधिकाऱ्यांकडे जायचं, त्यांना पैसा द्यावा लागणार, साहेब पंचनामा करा काहीतरी मिळू द्या पैसा आम्हाला. शेतकऱ्याचं दुःख वेगळंच आहे दाद्या, कर्जाचं इकडं हप्ता बँकेवाली आहे ती दाद्या, वरनं निसर्ग आहे दाद्या, हा निसर्ग पण मारतोय दाद्या, इकडनं राजकारणीवाले मारतेत दाद्या. मग शेतकरी का आत्महत्या करणार नाही? शेतकऱ्यांसाठी कोण फक्त निवडणुकीपुरतं बोलते द्या, आम्ही एवढा भाव देऊ, आणि जेव्हा सत्तेत येतात ना ती फट्ट्यावरनं ही राजकारणी सगळ्यांना कोलते ती दाद्या. हे किती दिवस तुम्ही पण शांत बसाल, जरा बघा नीट भावांनो, पुढं अजून खूप काय काय हो का. सोयाबीन एवढं भावांना कष्ट केलं असेल दाद्या, हा कष्ट करून सगळं पिकवलं असेल, आईचं सोनं असेल, पोरीचं बाबा सोनं असेल, बायकोचं सोनं असेल, घाण ठेवलं असेल, हा बिया घेतल्या असतेल्या, तेवढं जपलं असेल, आणि शेवटी हातात काय भेटलं हो का त्यानं स्वतःला. मला सगळ्या शेतकऱ्याचं दुःख वाईट काय वाटतं माहिती आहे दाद्या, आपण प्रत्येक शेतकरी आहे ना दाद्या, प्रत्येक पिकाला लेकरासारखं जपतो दाद्या, आणि जेव्हा पाऊस येतो ना दाद्या, हो का लेकरासारखा हातात उचलले दाद्या. काय करायचं शेतकऱ्यांनी? सरकार तर लक्ष देत नाही दाद्या, फक्त सरकारचं बजेटमध्ये येतं बघ, शेतीसाठी आम्ही एवढं टार्गेट केलं, अरे पण नेमकं पैसा जातो कुठे? आणि शेतकऱ्यांना भरपाई तर घंटा कधी भेटत नाही बघा. एकराला दोन हजार रुपये तीन हजार रुपये घे कचकटून, खतं महाग झाली ती सगळं महाग आहे, काय करायचं शेतकऱ्यांनी? हा दुसरी गोष्ट दाद्या हो का बघा, हे म्हणजे घरात पाणी आले दाद्या, हा लेकराची पुस्तकं वह्या दप्तर सगळं गेल्यानंतर आई बापाला बरं वाटतं. आणि त्यावेळेस सरकार काय रिझन, आणि आता तुम्हाला एक खोटं सांगत नाही दादा, तुम्ही कुठल्या पण सिटीत असाल दादा, सिटीचा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, ही लोकं आहेत ना दादा, ही सरकारी कामं चालते ती कशी बघा. एकदा जर त्यांनी रस्ता बांधायला लागले ना दादा, त्यावेळेस ते ड्रेनेजचा विचार वगैरे करणार नाहीत. या रस्ता बांधणार दाद्या, कोट दोन कोट रुपये खर्च करणार, पाऊस आला ना दाद्या, बस घराघरात पाणी गेलं का, परत ते रस्ता आहे ना दाद्या, काय केलाय दाद्या, उकडलाय, आणि परत अजून काय केलं दादा, परत रस्ता बांधलाय. म्हणजे ह्यांचं काम काय दादा, नुसतं बांधायचं फक्त, चार महिने टिकवायचं, परत टेंडर काढायचं दादा. किती दिवस फसवणार दादा, लय दिवस राहत नसते तर सर्वसामान्य लोक, शेतकऱ्या लोकांना किती दिवस फसवचाल. जेव्हा यांचा तळतळाट लागतो ना दाद्यांनो, परत भल्या भल्यांना खायला आण आण सुद्धा मिळत नाही दादा. हे सगळ्याला माहिती आहे दादा. तुम्हाला काय व्हिडिओ दाखवणार आहे दादा, ते व्हिडिओज बघा. हो का, म्हणजे ही परिस्थिती आहे दादा इथं. हो का
कहाँ से वो आया, चारों दिशाओं में तेज सा वो छाया, उसकी भुजाएं बदले कथाएं, भागीरथी तेरी तरह।
बाबांनो, कुत्रं जाते दादा, कुत्रं. हा, पण राजकारणीवाली कुठं जातात मला हेच कळत नाही दादा. काय ह्यांना जायला काय येत नाही. हा, फक्त शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्याचा वापर फक्त इलेक्शन पुरताच करता नेमकं. ज्यावेळेस त्यांना अडीअडचण येतात त्यावेळेस तुमचं मोठं बोलल्याला कुठं जातं. निवडणुकीच्या टायमाला ह्याव करेल त्याव करेल, तवा कुठं जातं. आता बांधा बांधाने फिरायला का नको वाटत असेल हा. अजून दाखवतो दादा, दोन सेकंद बाबांनो. हा, पाणी किती आहे बघा, त्यातनं भाऊ गाडी मारायला लागलाय. हा हा, ज्यावेळेस दादा पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही हायवेला जाता ना दादा, तिथं ट्रॅफिकवाले आहेत ना, काय ला तुमच्याकडे एक डॉक्युमेंट नसलं ना, दोन हजार तीन हजार चार हजार रुपये घेते दादा. असल्या टायमाला कुठं जाते ती हे? हा, पाणी आले बाबा जाऊन थांबावं, गाड्या बंद करावं का? तुम्हाला जीव पण महत्वाचा नाही. सरकारला तुम्हाला खरं सांगू, हे प्रत्येक राजकारणाला दाद्या मतापुरता माणसाचा वापर करायचा आहे. तुझा जीव गेला तरी पण त्याला देणं घेणं नाही, तू मर काय प्रॉब्लेम नाही. हा, फक्त पैसा घ्यायला आम्ही आहे. हायवेला जरा थोडं गाडीचं टन जर वाढलं ना दाद्या, काच दिवशी आठ हजार रुपये देणार तर दहा हजार रुपये देईल. हे ट्रॅफिकवाले दाद्या, आणि हे रिअल आहे, प्रत्येक ड्रायव्हरला भावांना माहिती आहे पैसा किती लुटते दाद्या. मग असल्या टायमाला कुठं जाते ती? हा, का फक्त तुम्हाला पैसा माल घ्यायचा असेल त्या टायमाला तुम्ही थांबता का? हा, दुसरा एक व्हिडिओ दाखवतो दाद्या, दोन सेकंद. आता हे बघा, ही परिस्थिती, ही सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती. हो का, ही ब्रिजवरनं कोणतर चाललेलं आहे दादा, हे सोलापूरचाच व्हिडिओ आहे. हम्म, पाणी बघा, हो का, पाणी टच होतंय पूर्ण.
बघितलं तरी पण वाहतूक चालूच आहे दाद्या. हा, ही नंतर बंद करणार. यांच्या पुलावर भरोसा ठेवायला सुद्धा नाही ते दाद्या. हे कधी पडील आणि कधी इस्तू लागेल आपल्याला हे सुद्धा माहित नाही दाद्या. बघा हे व्हिडिओ बघा नीट, नुसतं पाणी आहे दाद्या. हो का, बघितलं? पहिली गोष्ट बाबांनो, सगळ्यांना सांगतोय तुम्हाला सगळ्यांना दाद्या, हे सगळ्यांना प्रॉब्लेम येत असेल दाद्या. आपण ऊस लावला, कांदा लावला, सोयाबीन लावले दाद्या, पिकं सगळी वायपट गेली. एवढा आपण जेवढा खर्च केलाय ना त्याच्या मोबदल्यात सरकार पंचनामा करून किती रुपये देईल आपल्याला? तीन हजार रुपये, चार हजार रुपये, बरोबर? हे किती दिवस चालणार दाद्या? आणि शेतकऱ्यांचा अंत किती दिवस बघणार आहे ते दाद्या? हा, आणि शेतकऱ्यांकडे ऑप्शन काय राहतो? शेतकऱ्याला दुसरा सोर्स आहे कुठं? पावसानं जरशा मेल्या, घरात पाणी आलं दाद्या, व शेतात पाणी आहे दाद्या, शेतकऱ्यांना करायचं काय? हा, आणि सरकार करतं काय? सरकार बसून तिथं बस पाणी करायला. तुम्हाला म्हणतो ना दाद्या, एखादा गांजाचा झाड जरी लावलं ना दाद्या, सगळ्या मीडियाला लगेच प्रशासन येतं दाद्या, कोट दोन कोट रुपये त्याला फाईन, जन्मठेप. पण असल्या टायमाला कधीही राजकारणी आणि प्रशासन लवकर जागं होत नाही दाद्या. हा, आणि नुसतं तारखावर तारखा असते दाद्या. शेतकऱ्यांना करायचं काय? हा एक साधा सिंपल प्रश्न आहे. जरी बाबांनो बाकीच्या राज्यात बघा तुम्ही, पंजाब हरियाणा साईडला जावा, पंचनामे करून किती रुपये देतात ते. आपल्या महाराष्ट्र सरकार आपलं बजेट त्यांच्यापेक्षा जास्त आहे, मग हे पैसा जातो कुठे? हा, काय काय पुलं सुद्धा पडायला लागले, पुलं पावसानं दोन तीन वर्षानंतर दाद्या. इंग्रज बरे बरे होते ना दाद्या, दीडशे वर्ष राज्य केलं भावानी, ब्रिज जरी बांधलं ना दाद्या, ते अजून पण पत्रानं सांगते ही ब्रिज पाडून टाका. हा, मग हे आपलं काय इंग्रजापेक्षा खतरनाक काय वाटायला लागले दाद्या. हे ही बांधते ती आणि काच दिवशी तीन महिन्यात जिकडे तिकडं. किती दिवस आहेत दाद्या? हा, जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ शेअर करा दाद्यांनो, थोडं जागे व्हा आणि बोलायला शिका दाद्यांनो. तुमचा जो आमदार असेल, तुमचा खासदार असेल, तुमचा वापर फक्त मतदानासाठीच करतोय दाद्या. आणि ज्यावेळेस आपल्यावर प्रॉब्लेम येतो त्यावेळेस हा आमदार, खासदार, गावातली प्रतिष्ठित लोक कुठं जातात हे पण समजायला पाहिजे दाद्या. ज्यावेळेस घरात पाणी येतं आणि खायला अन्न मिळत नाही ना दाद्या, त्या टायमाला कोण मदत करणार आहे? कोणीही मदत नाही करत. आपले प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे ह्या गोष्टीतनं दाद्या सांगतोय तुम्हाला. आपल्यात किती जरी अडचण आली ना दाद्या, वैयक्तिक गोष्टी हँडल करावं लागते त्या. आपल्याला वाटतं हे सरकार आमचं आहे, सरकार तुमचं आहे. आता बरं दाद्या, ही पंचनामे करताना ही हिंदू मुस्लिम करी नाही ते दाद्या, नाहीतर ह्यात पण हिंदू मुस्लिम केले की इस्तो लागायचा दाद्या. काय सांगता येत नाही, भरोसा नाही दाद्या कुणावर. हा, ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस हिंदू मुस्लिमचे भांडण असते ते दाद्या.
आता हे कुठं काय नाही ते ते तर बघायला पाहिजे. पंचनामे तर करून घ्या. ह्या सगळ्या प्रशासनाला आहे की व्हिडिओच्या माध्यमातून विनंती, का तर शेतकऱ्यांना दाद्या कर्ज काढून लेकराबाळांचे सोनं गहाण ठेवून शेतात पिकवलेलं असतं दाद्या, आणि त्यात जर पावसानं दाद्या जर गेलं तर त्यांना मोबदला मिळाला पाहिजे हीच अपेक्षा असते, बाकी काही अपेक्षा नाही त्यांची. आणि तुम्ही मालाला भाव किती देता हे पण तुम्हाला माहिती आहे. स- काय काय सहन करायचं, पीक चांगलं आलं भाव नाही, आणि जेव्हा पीक येतं पावसाने इस्तो लावतो, मग सरकार शेतकरी का कर्जबाजारी होणार नाही आणि शेतकरी का आत्महत्या करणार नाही? का तर सरकारनं शेतकऱ्याबद्दल एकही धोरण कधी चांगलं केलं नाही. एखाद्याच्या जरशा मेल्या ना दाद्या, त्या पंचनामे करताना दाद्या परत त्या पुढच्याला अधिकाऱ्याला किती पैसे द्यावं लागतं हे सगळ्या जगाला माहिती आहे. का तर पैसे दिल्याशिवाय भारतात काम होत नाही, सगळ्यांना माहिती आहे दादा. हे म्हणायचं आहे फक्त ऑनलाईन. हा, किती दिवस लूटमार होणार आहे दादा? राहिला प्रश्न गाड्यांचा दाद्या, हायवेवर जेव्हा एखाद्या आयशर वगैरे असेल, एक टन अर्धा टन जरी जास्त झालं, आर टी ओवाले किती ताप देतात हे सगळ्याला माहिती आहे. हा, प्रत्येक वेळी कागदपत्र वगैरे बघतात. मग आता तुम्हाला ही पंचनामे करतानाच तुम्हाला टाइम भेटत नसेल दाद्या, बाकीच्या टायमाला सर्वसामान्य लोक लोकांकडनं पैसे लुटताना तुम्हाला भरपूर टाइम असेल. नाही तेवढं तुम्ही, तुम्हाला खोटं नाही सांगत, हे रिअल आहे. काय काय अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य लोकांच्या जीवावर दाद्या नाही तेवढा पैसा कमवलाय दाद्या, नाही तेवढा. पण तेच अधिकारी परत माजुरी झाले आणि शेतकऱ्यांना नाही त्या भाषेत बोलतात दाद्या. हा, एवढं चांगलं नसतं. शेवटी सत्ता येती जाती, पैसा येतो जातो, पण जेवढे लोकांचा तुम्ही तळतळाट घेचाल ना दाद्या, तेवढे तुमचे दिवस वाईट येतील दाद्या. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा घमंड करू नये. एखाद्यावर अन्याय होतो त्याला पुढच्या त्याच्या बाजूने राहावा, तेवढं धाडस तरी ठेवा. शेतकरी अडचणीत आहे का तर शेतकरी राजाच आहे ना दाद्या, यांच्यामुळे आपण आहे दाद्या. त्यांनी जर अन्न जर पिकवायचं हे केलं ना, महा मरशील दाद्या, तू मरशील. त्यामुळे सरकारला एक मनापासून विनंती करतो दाद्या, लवकरात लवकर पंचनामे करा. आणि सगळ्यांना सांगतोय हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे शेतकऱ्यांचे बाबा पंचनामे राहिले असतील, काय काय राजकारणी तर दादा, काय काय राजकारणी आहेत दादा जे मदत करायला लागलेत, पण काय काय राजकारणी कुठं झोपलेत मला तेच कळे नाही. निवडणुकीच्या टायमाला असं रात्रंदिवस फिरते ती दाद्या, इकडं प जा ढाब्यावर, त्या ढाब्यावर जाऊन जेवण कर, जा तिकडं नाचायचा कार्यक्रम आहे तिकडं तुला धर वीस हजार रुपये खर्चायला. मग शेतकऱ्यांना पण द्या ना. आता गरज जेव्हा गरज आहे तुम्ही त्यावेळेस करा ना, का तुमची गरज भागली म्हणजे झालं. तुम्ही निवडून आला पाच वर्ष, आता इकडे फिरकायचं पण नाही. कुठला राजकारणी दादाजी बांधावर जाऊन बघायला लागलं, एक पण क्वचित राजकारणी दिसतात दादा, क्वचित, जे शेतकऱ्यांना जाऊन मदत करायला ती बांधापर्यंत पोहोचायला लागले ते. नाहीतर बाकीचे आहेत दादा यायचं स्टंटबाजी करायची, विषय संपला. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे दादा, हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ठीक आहे भाऊ, धन्यवाद.